सोमवार दिनांक 7 जुलै माननीय सिराजभाई शेख यांना तसेच नरेंद्र जिचकार सामाजिक कार्यकर्ता यांना युथ न्यूज नेशनतर्फे जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
उपाध्यक्ष डॉक्टर सुनीताताई मोडक मॅडम, महाराष्ट्र NGO समितीचे राज्य चिटणीस LK Dodas sir यांच्या नेतृत्वाखाली ही पत्रकार परिषद संपन्न होत आहे. तरी सर्व पत्रकार बंधूंनी पत्रकार परिषदेला सुरुवात करावी ही विनंती. धन्यवाद.
यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्रभर ही चळवळ सुरू होते आहे. माझं नाव सुनीता मोडक, राज्य उपाध्यक्ष म्हणून मी इकडे ह्या पत्रकार परिषदेला दाखल झालेली आहे. याच्यामध्ये महाराष्ट्र NGO समितीचं संघटन आम्ही का करत आहोत याचा मुद्दा खरं तर अशा लेवलला गेला आहे. कारण आपण जर बघत आहात तर देशामध्ये, आपण देशाचं सोडून महाराष्ट्रामध्ये अनेक सामाजिक संस्था आहेत आणि त्या सामाजिक संस्था तत्परतेने स्वतःच्या खिशात पैसा घालून काम करत आहे आणि देशाचं संघटन वाचवत आहे. म्हणजे ती जी मदत आहे ती मदत कोणत्या ना कोणत्या रूपात, मग कोणाला 2000ची करता आली, कोणाला 5000ची करता आली, कोणाला 10,000ची करता आली, ते करत आहेत. मग ह्या चळवळीमध्ये भाग घेताना आम्हाला काय वाटत आहे, राज्याच्या पदाधिकारी आम्ही जी नियुक्ती झालेली आहे त्या सगळ्यांनी ही गोष्ट ठरवली की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र NGO समितीचं गठन हे प्रत्येक सामाजिक संस्थेला न्याय मिळण्यासाठी झालं पाहिजे. हा मुख्य उद्देश आमचा आहे.
नमस्कार सर्वांना. सर्वांना नमस्कार. पत्रकार बांधवांना, आज जी नागपूरमध्ये जी पत्रकार परिषद सुरू आहे ती महाराष्ट्रातल्या मोडकळीस आलेल्या ज्या संस्था आहेत त्यांना उभं करण्यासाठी आणि त्यांना पुढे घेऊन जाण्यासाठी महाराष्ट्र NGO समिती स्थापन झालेली आहे. तुमच्या नागपूरमध्ये जो काही CSR खर्च झालेला आहे तो CSR योग्यरित्या खर्च झाला का हा प्रश्न आहे आणि तो प्रश्न घेऊन महाराष्ट्र NGO समिती आता सध्या काम करते. अनेक ज्या अडचणी आहेत संस्थेच्या, ज्या अनुदानासंदर्भातल्या असतील, CSR निधी संदर्भातील असतील, त्या घेऊन महाराष्ट्र NGO समिती पुढे जाते. नागपूरमध्ये अनेक प्रकारचा निधी खर्च झालेला आहे, तो सामाजिकदृष्ट्या योग्यरित्या तो खर्च झाला की नाही झाला हा प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण झालेला आहे. त्याच्यासाठी महाराष्ट्र NGO समिती लढा देते आणि यासाठी लवकरच पुणे येथे आपल्याला अधिवेशन आपण घेणार आहोत. त्या अधिवेशनाच्या माध्यमातून आपण पूर्ण महाराष्ट्रभर आपण हे कार्य करणार आहोत की सगळ्या संस्थांना एकत्र येऊन त्यांना घेऊन पुढे घेऊन जाऊन आपण एक चांगल्या पद्धतीचं नेतृत्व आपण करून महाराष्ट्र NGO समितीच्या माध्यमातून NGOना न्याय मिळण्यासाठी महामंडळ आपण तयार करणार आहोत. त्याच्या तयारीला आपण सर्वजण लागलेला आहोत आणि त्याच्यासाठी तालुका स्तरावरती, गाव स्तरावरती, जिल्हा स्तरावरती अनेक ज्या अशा काही NGO आहेत त्यांचे आपण ठराव गोळा करत आहोत. ते ठराव आम्ही मंत्री महोदय, त्याच्यानंतर केंद्राचे मंत्री आहेत त्यांच्यापर्यंत आपण ते पोहोचवणार आहोत.
आणि तुम्ही सर्व पत्रकार बंधूंनी आम्हाला याच्यासाठी सपोर्ट करावा आणि तुमच्या काही सूचना असतील किंवा काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता.
नाही, माझा एक प्रश्न असा आहे, त्यांना ते व्हॉट्सअप व्हिडिओ कॉल वगैरे असं काही चालू करायचं होतं तुम्ही हे करण्यापेक्षा.
व्हॉट्सअपच करा.
व्हॉट्सअप आहे का?
व्हॉट्सअपच आहे ना सर?
नागपूरमध्ये आता माझ्याकडे 2-3 संस्था आलेल्या आहेत ज्यांची डॉक्युमेंट क्लिअर आहे, त्यांना आपण या आता 3 महिन्यात CSR मिळेल. नागपूरमध्ये CSR घेतलेल्या अशा बऱ्याच संस्था आहेत, पण ते बेकायदेशीरपणे त्यांनी तो खर्च केलेला आहे. थोडंसं राजकीय बॅकग्राऊंड आहे त्या संस्थेना, त्याच्यावरती सुद्धा आम्ही कारवाई करणार आहोत. प्रोजेक्ट म्हणून आपण 100 संस्थेची नोंदणी केली होती CSR साठी, ज्यांना आपण डॉक्युमेंट स्ट्रॉंग करून त्यांना आपण CSR मिळवून दिला. 100 पैकी 83 संस्थेंना या CSR मिळालेला आहे. आणि ह्या वर्षी आपण 300 संस्था अशा घेतलेल्या आहेत ज्यांची डॉक्युमेंट क्लिअर आहेत आणि त्यांना CSR मिळवून देण्याचं सुद्धा काम आम्ही या 3 महिन्यामध्ये करतोय. या महाराष्ट्रामध्ये ज्यांचा कंपनीशी पण काही संबंध नाही आणि स्वयंसेवी संस्थेशी पण काही संबंध नाही, त्यांना डॉक्युमेंटची ओळख नाही, अशी सुद्धा काही लोक असे आहेत की आम्हाला एक बुकिंग अमाऊंट द्या, बुकिंग अमाऊंट दिल्यानंतर मग आम्ही तुम्हाला 100 कोटी ट्रान्सफर करतो, असे जे काही बेकायदेशीरपणे जे काही काम चालू आहे व याच्यामध्ये जे काही 2 नंबरवाले लोक घुसलेले आहेत त्यांनाही कुठं आळा घालणं गरजेचं आहे की जेणेकरून हा CSR सुद्धा बदनाम होता कामा नये आणि ज्या तळागाळामध्ये काम करणाऱ्या ज्या काही NGO आहेत त्यांची कुठेतरी फसवणूक होऊ नये याच्यासाठी सुद्धा महाराष्ट्र NGO समिती त्यांच्यावरती नक्की कारवाई करेल आणि त्यांच्यावरती एक आवाज उठवेल.
ठीक. करोड द्या, त्याच्यात मग डील होतं. कोणी 70 करोड वापस करतं, कोणी 50 करोड वापस करतं आणि हा पूर्ण वरच्या लेवलवर 5 स्टार हॉटेलमध्ये यांच्या मिटिंग्स होतात. छोटे मोठे जे NGOज आहेत, जसं आता तुम्ही म्हणाले की ते आता ऑक्सिजनवर आहे, त्यांना पर्यंत हे पैसे येतच नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की काही जसे पॉलिटिकल आहे काही NGOs की पॉलिटिकल नेचरच्या संबंधित आहे. त्याच्यानंतर नागपूर तुम्हाला माहिती आहे, मी नाव घेत नाही, नागपूरमध्ये तुम्हाला माहिती आहे सगळ्यात मोठी संघटन नॉन पॉलिटिकल संघटन कोण आहे. त्यांच्या 200-300 NGOs परत आहेत परत त्यांच्या खाली. तर ते एखाद्या उद्योगपतीला सांगतो, त्यांचाच मंत्री उद्योगपतीला सांगतो की तुम्ही या या NGOला तुम्ही 50 लाख द्या, त्या NGOला तुम्ही 1 करोड द्या. तर याच्यामध्ये ईडीची कधी पण तपासणी होत नाही, इन्कम टॅक्सची तपासणी होत नाही. याबाबत तुमची संघटना काय करणार?
काम करतायत त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी आजपर्यंत पुढे कोण आलं नाही. त्याच्यासाठीच महाराष्ट्र NGO समिती पुढे येऊन ते हातामध्ये काम घेतलेलं आहे. अशा काही ज्या काही कंपन्या आहेत त्यांच्यावर ज्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे त्याच्यावरती अभ्यास केलेला आहे, त्यांनी कशा बेकायदेशीरपणे खर्च केलेला आहे आणि त्याच्यावरती लवकरच आम्ही तुमच्या समोर ते आणणार आहोत की नागपूरच नाही तर पूर्ण 36 जिल्ह्यामध्ये जे काही बेकायदेशीरपणे खर्च झालेला आहे तो वेगळ्या कारणासाठी खर्च झालाय, तो आपण जनतेसमोर आणणारच आहोत, या महाराष्ट्रासमोर आणणार आहोत, जेणेकरून सामाजिक जबाबदारी म्हणून जी कंपनी काम करते तो जर खर्च सामाजिक दृष्ट्या खर्च होत नसेल तर त्यांच्यावरती कारवाई झालीच पाहिजे. या मागणीसाठी आम्ही आग्रही आहोत आणि नक्कीच आपण येणाऱ्या या काळामध्ये तुम्हाला दिसेलच की आम्ही जे काही पुरावे आहेत आमच्याकडे ते पुरावे घेऊन आम्ही सादर करणार आहोत. आम्ही शासनाला याच्या आधी सुद्धा निवेदन दिलेले आहे, चौकशी समिती स्थापन करा, असंही निवेदन दिलेलं आहे. जर त्यांच्याकडनं जर नाही झालं तर आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून असो किंवा महाराष्ट्र NGO समितीच्या माध्यमातून ज्या काही संस्था आहेत किंवा जेवढ्या काही NGO आहेत त्यांना घेऊन आपण एक मोठं आंदोलन उभा करतोय आणि त्याच्यासाठीच अधिवेशन आहे की जेणेकरून या अशा बोगस काम करणाऱ्या संस्थेंवरती किंवा कंपन्यांवरती कारवाई झाली पाहिजे.